नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, आपण एप्रिल वीस ते एप्रिल सव्वीसपर्यंत स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र साप्ताहिक पारायण करणार आहोत. म्हणजेच काय, तर सात दिवसांचे पारायण आपण करणार आहोत. बघा, तुम्ही आजपर्यंत पारायण जर केलं नसेल तर प्लीज एकदा तरी करून बघा. माझी तीच विनंती आहे तुम्हाला. तुम्हाला फरक नक्की जाणवेल, तुम्हाला स्वतःच अनुभव किंवा रिझल्ट्स येतील आणि पुढच्या वर्षीपासून तुम्ही न भीता स्वतःच तुम्ही पारायण दरवर्षी करायला लागाल. तर आजपर्यंत जर तुम्ही केलं नसेल तर ही खूप सुंदर संधी आहे. पुण्यतिथीनिमित्त तुम्ही सात दिवसांचं पारायण तुम्ही करू शकता. तर पारायणाचे नियम अटी आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. आता प्रश्न येतो की ताई मांडणी कशी करायची आहे, तर ह्याला तुम्हाला सेपरेट मांडणी करावी लागेल. ही तुम्हाला सात दिवस ठेवायची आहे, सात दिवस उचलायची नाही आहे. फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला मांडणी करायची आहे. तर बघा, मांडणी अगदी सोपी आहे, त्यामुळे आदल्या दिवशी तुम्ही सगळी तयारी करून ठेवू शकता. असं काही नाही की दुसऱ्या दिवशी सगळी तयारी केली पाहिजे, आदल्या दिवशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आता तुम्हाला ही मांडणी वीस एप्रिल रोजी सकाळी करायची आहे आणि त्यानंतरच सगळं झाल्यानंतर तुम्हाला पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. तर पहिली म्हणजे जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण वाचतो ते पूर्ण सात दिवस तुम्हाला दररोज सकाळी आपल्याला घरामध्ये गोमूत्र घालायचं आहे. आता वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत दररोज सकाळी उठून पहिली गोष्ट आंघोळ करून आपल्याला घरी गोमूत्र घालायचं आहे. आता वाचनाच्या पूर्वी स्वामींची किंवा दत्त महाराजांची पूजा करून, पोथीची पूजा करूनच एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्ष वाचून मगच पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. आता मांडणीसाठी तुम्हाला एक पाट घ्या किंवा अगदी एक चौरंग असेल तुमच्याकडं तर तो घ्या. एक छान वस्त्र घाला, मग तुम्ही पिवळं घातलं तरी चालेल, म्हणजे दत्त महाराजांचं आहे किंवा स्वामींचं आहे त्यामुळे पिवळं घातलं तरी चालेल, लाल घातलं तरी चालेल, केशरी वस्त्र घातलं तरी चालेल, कुठलंही वस्त्र तुमच्याकडं असेल ते वस्त्र घाला. त्यानंतर छान पहिली तेलाचा दिवा लावून घ्या, त्याला हळद, कुंकू, अक्षता, एक फूल घाला आणि ओम दीपदेवता भ्यो नमः असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला पहिली म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. बघा, कुठलीही मांडणी करताना पहिली गणपती बाप्पांची स्थापना ही करून मगच आपण बाकीची मांडणी करत असतो. त्यामुळे एक छान विडा ठेवा, त्याच्यावर अक्षता, त्याच्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही, अ, तामणामध्ये घ्या, अभिषेक करून घ्या. एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणा किंवा ओम गंगणपते ह्या तुम्ही मंत्र करू शकता आणि गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या डावीकडे कलश मांडायचा आहे. तर कलशामध्ये तुम्हाला आता माहिती आहे की एक तांब्याचा कलश घ्या, त्याच्या बाहेर तुम्हाला कुंकवाने खालून वर पाच रेगा ओढायच्या आहेत, मध्ये स्वस्तिक काढायचं आहे, आतमध्ये पाणी घालायचं आहे, त्यात एक कॉईन, त्याच्यानंतर एक सुपारी, हळद, कुंकू, अक्षता आणि फूल घालायचं आहे. पाच विड्याची पानं ठेवायची आहेत, एक नारळ वर ठेवायचा आहे आणि खालती एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे अक्षता म्हणजे पांढरे तांदूळ, त्याच्यावर हळद कुंकू घालून तो कलश तुम्हाला त्या दिवशी सकाळी तुम्हाला मांडायचा आहे. आता पुढं जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो किंवा दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो आहे तर तुम्हाला तो आपल्या मांडणीमध्ये ठेवायचा आहे. इथं माझ्याकडे स्वामींची मूर्ती आहे, भले मग ती छोटी असेना मोठी असेना, तुम्हाला पहिल्या दिवशी, फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला त्या फोटोवरती किंवा सॉरी त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढं म्हटलं तरीही चालेल किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा एवढं म्हटलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर छान अभिषेक करून घ्या, अष्टगंध लावा. स्वामींना जे अतिशय प्रिय आहे ते म्हणजे हिना अत्तर, तर ते तुम्हाला लावायचं आहे. स्वामींना छान कुंकू लावून घ्या. त्याच्यानंतर तुमच्याकडं जर वस्त्र असेल किंवा जर फेटा असेल, टोपी असेल, माळ असेल, जे काय तुम्हाला घालायचं आहे त्या दिवशी तुम्ही घालून घ्या. कारण एकदा पूजा किंवा एकदा तुम्ही अभिषेक करून मूर्तीची स्थापना केली, आपल्याला ही मूर्ती सात दिवस हलवायची नाही आहे, म्हणजे उद्यापनाच्या दिवशीच आपण परत पूजा करू शकतो. तर छान तुम्ही अत्तर लावून घ्या, वस्त्र, माळ, हार, फुलं, गुलाबाची फुलं किंवा तुम्ही फुलांचा हार घालणार असेल तर त्या दिवशी तुम्ही नक्की घालू शकता. तुम्ही दररोज जेव्हा पूजा कराल तेव्हा तुम्ही फुलं चेंज करू शकता, फक्त अभिषेक पहिल्याच दिवशी आपल्याला करून घ्यायचा आहे. आता इथं माझं सगळं झालेलं आहे. ह्याच्यानंतर तुमच्याकडं जर स्वामींच्या पादुका असतील तर तुम्ही पादुका ठेवू शकता. आता इथं माझ्याकडं दत्त महाराजांचा फोटो आहे. तुमच्याकडं मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक घाला. एक छोटा जरी फोटो असेल तरी तुम्ही फोटो स्वच्छ पुसून घ्या, त्यालासुद्धा छान अष्टगंध कुंकू लावा, एक फुलावरती छान अत्तर घ्या, अत्तर लावा थोडंसं फोटोला आणि फोटोची पण मांडणी आपल्याला त्या चौरंगावरती करायची आहे. फोटोला पण छान फुलं, हार वगैरे सगळं घालून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडं जर स्वामींच्या पादुका असतील तर त्या तुम्ही मांडू शकता किंवा तुमच्याकडं समजा गिरनारवर गेला असेल तिथं रुद्राक्ष मिळतो जसं माझ्याकडं आहे तो असेल तर तो तुम्ही मांडू शकता. त्याच्यानंतर आपली जी जपमाळ आहे, जे आपण जप करतो ती जपमाळ आपल्याला ठेवायची आहे. प्लस तुम्ही शंख ठेवू शकता, नंतर डावीकडे घंटा ठेवू शकता. त्याच्यानंतर एक ग्लास पाणी आपल्याला ठेवायचं आहे, ते पाणी आपल्याला दररोज बदलायचं आहे. तर एक ग्लास पाणी तुम्हाला ठेवायचं आहे आणि नैवेद्यासाठी तुम्हाला दररोज जेव्हा तुम्ही पोथी वाचायला बसाल त्याच्या अगोदर जेव्हा स्वामींची सगळी तुम्ही फुलं वगैरे आदल्या दिवशीची काढून नवीन फुलं घाला, तेव्हा परत या पेल्यामध्ये नवीन पाणी आपल्याला ठेवायचं आहे आणि खडीसाखर तुम्ही ठेवू शकता, कुठलंही फळ चालेल, मग ते ॲपल, केळं, संत्रं, मोसंब, काही चिकू, काहीही असे ना तुम्ही ठेवू शकता. आता ही झाली पूजा मांडणी. आता त्याच्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मगच तुम्हाला पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. आता पोथी वाचण्याच्या अगोदर नियम असा आहे की तुम्हाला एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला दररोज हे म्हणून मगच आपले जे अध्याय आहेत दिवसाला जे काय एक ते नऊ आणि पुढचे जे काय आहेत तर असे प्रत्येक दिवसाला तुम्हाला हे सगळं करून मगच वाचन सुरू करायचं आहे. आता वाचन करताना दर दिवशी तुम्हाला तुपाचा एक साईडला दिवा लावायचा आहे. जोपर्यंत तुमचं वाचन कंप्लीट होत नाही तोपर्यंत मेक शुअर की तो तुपाचा दिवा व्यवस्थित चालू असेल. पूजन म्हणजे पोथी वाचण्याच्या अगोदर पोथीची पूजा करायची आहे, त्याला फूल घालायचं आहे आणि मगच पोथी आपल्याला वाचायला सुरुवात करायची आहे. पोथी अशा जागी ठेवा की ती तुम्हाला सात दिवस हलवता नाही आलं पाहिजे. आदल्या दिवशीच तुम्ही कुठं बसणार आहे, आपल्या लेवलला ती पोथी येते का किंवा चौरंग तेवढा मोठा आहे का, आपली मान दुखत नाही आहे ना, तर हे सगळं बघा, पोथीची लेवल बघा, कुठं ठेवायची आहे, कशी वाचणार आहे, त्याप्रमाणे सगळी अरेंजमेंट करून घ्या, कारण पोथी आपल्याला सात दिवस हलवता येणार नाही. त्यामुळे पोथीची अरेंजमेंट व्यवस्थित करून घ्या आणि पोथीला एक नवं कोरं वस्त्र आणा. काळं सोडून तुम्ही कुठल्याही रंगाचं वस्त्र आणू शकता, ब्लाऊज पीस आणा कोरा आणि तो त्याच्यामध्ये गुंडाळून आपल्याला पोथी ठेवायची आहे. पोथी कधीही उघडी ठेवायची नाही किंवा कुठलंही जुनं कापड वापरायचं नाही, नवीन कापडा कोरा कापडामध्येच आपल्याला ती गुंडाळून ठेवायची आहे. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. एक आठवडा आहे, व्यवस्थित छान तयारी करा. साधी सोपी मांडणी आहे. एकदा पहिल्या दिवशी वीस तारखेला मांडणी केली की सव्वीस तारखेपर्यंत ती मांडणी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. दररोज तुम्ही फक्त फळ आणि जे काय नैवेद्य, फळ, खडीसाखर किंवा पाणी ते दोन्हीच तुम्हाला बदलायचं आहे. फळं तुम्ही घरी दररोज खाऊ शकता संध्याकाळी आरती धूप वगैरे झाल्यानंतर, आणि जे पाणी आहे ते तुम्ही सगळ्यांना तीर्थ म्हणून देऊ शकता आणि बाकीचं उरलेलं ते तुमच्या वॉटर बॉटलमध्ये टाकून तुम्ही पिऊ शकता. तर अशा सोप्या आणि साध्या पद्धतीने मांडणी करा. फोटो असेल तरीही चालेल, मूर्ती पाहिजे किंवा कंपल्शन आहे असं अजिबात नाही. फोटो कुठलाही साईजचा असेना, मांडणी करणं हे महत्त्वाचं आहे.
आणि त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आरती आणि धूप घालणं हे नक्की लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्ही सात दिवस छान पारायण करा आणि त्याचे अनुभव नक्की शेअर करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.